सर, ग्लोबल कृषी महोत्सव 2026च्या अनुषंगाने आपण येथे सेंद्रिय शेतीचा जो प्रोजेक्ट तयार केलेला आहे, याविषयी आम्हाला थोडक्यात माहिती द्या.
नमस्कार. कृषी विज्ञान केंद्राने हा जो राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियान अंतर्गत हा प्रोजेक्ट उभारला आहे, हा बायोकल्चर युनिटचा प्रोजेक्ट आहे. आपण जिथे उभं आहोत त्या प्रकल्पामध्ये आपण शेतकऱ्यांना नैसर्गिकरित्या शेती करताना काय काय गोष्टी आपल्या शेतीसाठी लागतात याविषयीचं परिपूर्ण दालन या युनिटमध्ये बसवलेलं आहे आणि यातूनच आपण शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीकडे कसं वळता येईल त्यासाठी लागणाऱ्या ज्या निविष्ठा आहेत याचं प्रशिक्षण या कृषी विज्ञान केंद्रामार्फत देण्यात येत असतं. तर आपण भारत स्वातंत्र्यानंतरच्या कालखंडाचा जर बारकाईने जर विचार केला आपण, तर आपण रसायनांचा मारा किंवा रासायनिक खतांचा जो वापर आहे हरित क्रांतीनंतर साधारणपणे 10 ते 15 किलोपासून तर आज 250 किलोपर्यंत पोहोचलेलो आहोत. मग आपल्या आरोग्याच्या बाबतीतल्या समस्या निर्माण झाल्या आहेत. आपल्या परिसरामध्ये कॅन्सरसारखी हॉस्पिटल्स होणे म्हणजे आपल्याला काय भूषणाव गोष्ट नाहीये, तर ती शेतीच्या दृष्टीने एक लाजिरवाणी गोष्ट आपल्यास म्हणावाच लागेल. कारण की मुंबई सारख्या मोठ्या हॉस्पिटल असतील किंवा नाशिक आहे, इथं पुणे आहे, आळंदी येथेही मोठं हॉस्पिटल्स तयार झाले, आपल्या आळे फाट्यातही मोठं कॅन्सर हॉस्पिटल्स होणं म्हणजे आपल्या आरोग्याला काहीतरी हानिकारक गोष्टी परिसरामध्ये घडतायत. आणि याचा बारकाईने जर विचार केला आपण तर शेतीमधून होणारा जो अतिरसायनांचा वापर आहे याचाही परिणाम निश्चितच शेतकऱ्यांच्या किंवा परिसरातील लोकांच्या आरोग्यावर आपल्याला झालेला दिसतोय. त्याचबरोबर आपल्या लोकांच्या आरोग्यावर तर झालेलाच आहे, पण आपल्या शेतीची उत्पादकता कमी होत चालली, तिचं आरोग्य खराब होत चाललंय, आपल्या जमिनी डिग्रेडेबल होत चालल्या आहेत, तिचं व्हॅल्युएशन किंवा तिच्यामध्ये असणारी जी सॉईल प्रोडक्टिव्हिटी म्हणतो आपण, सॉईल फर्टिलिटी म्हणतो, तिचं आरोग्य स्टेटस हे कमी होत चाललंय. मग त्या दृष्टीने आपण शेतकऱ्यांच्या बरोबर काम करत असताना या नैसर्गिक शेती किंवा सेंद्रिय निविष्ठांचा योग्य वापर करून शेती करणं फार महत्त्वाची बाब ठरत आहे. भारतीय शेतीतील पुढील आव्हानांमध्ये हे एक महत्त्वाचं आव्हान आहे की आपल्या शेती संपत चालली आहे, शेतीचं आरोग्य खराब होत चाललंय, उत्पादन खर्च वाढत चाललाय आणि उत्पादन कमी कमी होत चाललंय. कांद्याच्या बाबतीतही तसंच आहे, ऊसाच्या बाबतीतही तसंच आहे. द्राक्षाच्या बाबतीत जर बारकाईने जर विचार केला तर आपल्या जुन्नर परिसरातील यावर्षी 400-500 बागा आज तुटलेल्या आहेत.
याला कारणीभूत आपणही असू शकतो, वातावरणही असू शकतं, अतिरसायनांचा वापरही आहे. बारकाईनं जर विचार केला आपण तर किती प्रमाणात रसायनांचा जर वापर केला, अति जास्त केला तर जमिनीचं आरोग्य खराब झाले, वातावरण तर खराब आहेच, पण जमीन पैलवान राहिलेली नाहीयेत. त्याच्यासाठी आपण या नैसर्गिक शेतीकडे वळणं आज काळाची गरज ठरत आहे. तर आपण बघूयात की या युनिटमध्ये नेमकं शेतकऱ्यांसाठी काय तयार करता येतं, कशा पद्धतीने नैसर्गिक शेती चालते, निश्चितच आपण या युनिटमध्ये बघूयात. हा जो नैसर्गिक शेतीचा प्रकल्प आहे तो पूर्णपणे आपल्या जमिनीच्या आरोग्यावर काम करणारा आहे. नैसर्गिक शेती करत असताना आपल्याला शेतीमध्ये आपल्या परिसरातीलच निसर्ग निर्मित गोष्टींचा वापर करून शेती करायची असते. शेती करताना या नैसर्गिक शेतीचा जर आधारस्तंभ म्हणलं आपण तर तो देशी गोवंश असतो. या देशी गोवंशाच्या गोमूत्रावर, शेणावर अवलंबून निविष्ठा तयार करून आपण शेती करणं फार महत्त्वाचं आहे. या नैसर्गिक शेतीचा बारकाईने जर विचार केला तर शेतकऱ्यांना आपल्या घरच्या घरी जीवामृत तयार करता येणं गरजेचं आहे, बीजामृत तयार करता येणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांमध्ये वापसा कंडिशन, पाणी देण्याची स्थिती कोणती आहे हे जर शेतकऱ्यांना जर माहीत असेल तर शेतकरी पाण्याचं योग्य नियोजन करू शकतो. पाण्याच्या योग्य नियोजनामुळे आपल्या पिकाचं उत्पादन चांगल्या प्रकारे येऊ शकतं. त्याचबरोबर आच्छादनांचा वापर आहे. पाण्याचं जे बाष्पीभवन होतं ते कमी प्रमाणात होण्यासाठी आपण नैसर्गिकरित्या पाचटाचा वापर करू शकतो, गवताचा वापर करू शकतो. म्हणजे या आच्छादनाचाही वापर आपल्या शेतकऱ्यांनी समजावून घेऊन करणं फार महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर मिश्र शेती, या प्रात्यक्षिक प्लॉटवर मिश्र शेतीचा आपण शेतकऱ्यांना दाखवण्यासाठी वेगवेगळी पिकं घेतलेली आहेत. या प्लॉटवर जर आपण बघितलं तर आपल्या परिसरामध्ये येणारी गहू आहेत. गहू हे आपलं एक खाद्यान्न आहे आणि चांगल्या प्रकारचा गहू आपल्या शेतकऱ्यांना मिळावा, कोणत्या वाणाचं उत्पादन चांगलं येतं त्या दृष्टीने आपण नैसर्गिक पद्धतीनं करून जवळजवळ 8 वाणांचं गहू आपण इथं उत्पादित करत आहोत. त्याचबरोबर हरभरा हेही पीक शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर पालेभाज्यामध्ये आपण रेड कॅबेज घेतलेला आहे, लाल मुळा घेतलेला आहे, ब्रोकोली घेतलेला आहे, काकडी घेतला आहे, घोसाळं घेतलं आहे, कारली घेतलेलं आहे. म्हणजे दैनंदिन आहारामध्ये शेतकऱ्यांना आरोग्यासाठी ज्या पालेभाज्या लागत आहेत, अन्नधान्य लागत आहेत, त्या गोष्टींचा वापर आपण शेतकऱ्यांच्या दृष्टीने करणं फार महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर या नैसर्गिक शेतीसाठी लागणाऱ्या ज्या महत्त्वपूर्ण निविष्ठा आहे तिकडे जर बारकाईने जर बघितलं तर पहिली निविष्ठा आहे ती बीजामृत.
शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या उक्तीप्रमाणे आपण या बीजाला जर अंकुरित होण्यासाठी संस्कार जर केले तर निश्चितच त्याची उगवण क्षमता वाढते. नैसर्गिक शेतीमधलं आणि उत्पादन घेण्याच्या दृष्टीने दुसरं महत्त्वाचं जीव अमृत हे एक घटक आहे. जीव जीवस्य जीवनम, आपल्या जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या वाढवण्यासाठी या जीवामृताचा वापर होत असतो. जीवामृत तयार करण्यासाठी आपल्याला प्रामुख्याने लागणाऱ्या गोष्टींमध्ये शेण येतं, गोमूत्र येतं, परिसरामध्ये चांगला सेंद्रिय कर्ब असणारी मृदा किंवा आपण माती म्हणतो ती घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर फर्मंटेशन प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आपण गुळाचा वापर करतो, दह्याचा वापर करतो आणि पाणी या सर्व गोष्टींचा वापर करून आपण जीवामृत तयार करत असतो. जीवामृत तयार करण्यासाठी 7 ते 8 दिवस लागतात आणि 8 ते 15 दिवसानंतर आपण हे जीवामृत वापरण्यासाठी योग्य होत असतं. जीवामृत करताना आपण काळजी घेणं महत्त्वाचे आहे. त्याच्यातला झालेला गॅस बाहेर काढणं, परत ड्रम झाकून ठेवणं, या गोष्टी जर आपण चांगल्या प्रकारे केल्या तर निश्चितच आपल्याला एक चांगल्या प्रकारचं जीवामृत घरच्या घरी तयार करता येत असतं. याचा वापर आपण पाण्यातून देण्यासाठी करतो, फवारणीसाठीही याचा आपण वापर करू शकतो. जीवामृतामध्ये वापर करताना वातावरणातील बदलानुसार गोमूत्राचा वापर करणे फार महत्त्वाचं असतं. जास्त गोमूत्र जर झालं तर स्कॉर्चिंगची शक्यता संभवते, म्हणून थंडी असेल तर गोमूत्राचा वापर कमी करणं गरजेचं असतं. त्याचबरोबर उन्हाळ्यातही गोमूत्राचा वापर थोडा कमी केला तरी आपल्याला चांगले रिझल्ट भेटू शकतात. त्याचबरोबर आपल्याला नैसर्गिक शेतीमध्ये कीड येऊ नये, कीड संरक्षणासाठी आपण दशपर्णी अर्कचा वापर करत असतो. दशपर्णी म्हणजे 10 पानांच्या अर्काचा वापर करणे. आपल्या परिसरामध्ये असलेले 10 वेगवेगळ्या वनस्पती, त्यामध्ये कडू, तिखट, आंबट आणि तुरट या वनस्पतीच्या पाल्यांचा अर्क आपण तयार करत असतो. या अर्काचा वापर करून आपण दशपर्णी अर्क वापर करत असतो. यासाठी आपण त्याबरोबरच तिखटपणा येण्यासाठी लसूण वापरू शकतो, आलं वापरू शकतो किंवा मिरचीचा ठेचाही आपण वापरू शकतो. शास्त्रीय दृष्टिकोनातून आपण दशपर्णी अर्क हा साधारणपणे 1 महिन्यामध्ये तयार होत असतो. त्याचा उग्रवास येऊ नये म्हणून आपण जर EM सोल्युशनचाही वापर जर केला तर लवकरात लवकर म्हणजे 15 ते 20 दिवसामध्ये दशपर्णी अर्क आपण तयार करू शकतो. याचा वापर आपण छोट्या किडींसाठी वापर करू शकतो. रसशोषक किडींचा अटॅक येऊ नये म्हणून निश्चितच वापर करू शकतो. त्याचबरोबर अजून आपल्याकडं निमास्त्र आहे, ब्रह्मास्त्र आहे. निमास्त्रामध्ये आपण निंबोळीचा वापर करू शकतो, लिंबाच्या पालाचा वापर करू शकतो किंवा निंबोळी पेंटचाही अर्क तयार करून आपण या निमास्त्रामध्ये आपण वापर करू शकतो. वनस्पतींच्या मध्ये कडवटपणा आल्यानंतर रसशोषक किडींचा अटॅक कमी करण्यासाठी या निमास्त्राचा आपण वापर करत असतो. या नैसर्गिक शेतीमध्ये कुठलीही कीड आणि रोग येऊ नये म्हणून आपण काम करत असतो आणि जर शक्य झालं नाही तर त्यावेळेस आपण ब्रह्मास्त्राचाही वापर आपण निश्चितच करू शकतो. या ब्रह्मास्त्रामध्ये अति कडवट गुणधर्म असलेल्या वनस्पतींचा आपण वापर करतो. प्रामुख्याने यांच्यामध्ये लिंबाची पानं असेल, सीताफळाचा पाला असेल, एरंडीचा पाला असेल किंवा जास्तीत जास्त कडू असणाऱ्या वनस्पतींचा पाला घेऊन तो 4 वेळेस उकळूस्तवर आपण पूर्णपणे उकळून घेतो. 4 वेळेस उकळून घ्यायचं आणि थंड करायचं आणि त्याचा अर्क फवारणीसाठी जर वापरला तर निश्चितच आपल्याला एक चांगल्या प्रकारचं कीड नियंत्रण यापासूनही होत असतं. सेंद्रिय शेतीमध्ये दशपर्णी अर्कचा वापर आहे, निम्मास्त्राचा वापर आहे, ब्रह्मास्त्राचा वापर आहे. यामुळं काय होणार आहे की एक चांगल्या प्रकारे आपल्याला कीड नियंत्रण होण्यासाठी मदत होणार असते. त्याचबरोबर आपण नैसर्गिक शेतीमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर करताना आपण घरच्या घरीच सूक्ष्म अन्नद्रव्य तयार करता आली पाहिजे. त्याच्यासाठी आपल्या परिसरामध्ये आपण जी फेकून देतोय, खराब झालेली नाही पण फेकून देण्यायोग्य फळं असतील, फुलं असतील, यांचा वापर करून आपण सूक्ष्म अन्नद्रव्य निर्मिती तयार करू शकतो. साधारणपणे गोमूत्राचा वापर बॅरलमध्ये घेऊन या फळांच्या वजना इतकाच आपण गूळ घेणं गरजेचं आहे. गोमूत्राचा वापर करा, पाण्याचा वापर करा आणि चांगली ही रापून घ्या. 15 ते 20 दिवसामध्ये आपल्याला ही सूक्ष्म अन्नद्रव्य आपल्या पिकांच्या वाढीसाठी भेटणार आहे. म्हणजे घरच्या घरी आपण नत्रस, पुरत, पालाश ज्या प्रकारे करू शकतो त्याचप्रमाणे सूक्ष्म अन्नद्रव्यही आपण निश्चितच करू शकतो. त्याचबरोबर जीवाणू संवर्धनासाठी सूक्ष्म जीव संवर्धन करणं फार महत्त्वाचं आहे. आपण घरच्या घरी सूक्ष्मजीव, भारतीय वंशाची सूक्ष्मजीव घरच्या घरी तयार करू शकतो. त्याच्यासाठी आपण रेशनचा जो तांदूळ आहे किंवा इडली बनवण्यासाठी जो तांदळाचा उपयोग करतोय तो तांदूळ जर आपण वापरला तर देशी गोवंशाचं सूक्ष्मजीव संवर्धन आपण तयार करू शकतो. निश्चितच या सर्व गोष्टींचा जर आपण प्रामुख्याने जर वापर केला तर खूप चांगल्यारीत्या आपल्याला आदर्श सेंद्रिय शेती किंवा नैसर्गिक शेती निश्चितच आपण करू शकतो. आणि निश्चितच या ग्लोबल कृषी प्रदर्शनादरम्यान आपण या नैसर्गिक शेतीच्या प्लॉटला शेतकऱ्यांनी निश्चितच भेट द्यावी असं मी कृषी विज्ञान केंद्राच्या वतीनं शेतकऱ्यांना आवाहन करतोय. त्याचबरोबर आपण या प्रदर्शनादरम्यान शेतकऱ्यांचा अतिशय महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा विषय जर बघितला आपण तर तो मध्ये गांडूळ खत निर्मिती. शेतकऱ्यांना गांडूळ खत तर हवंय, पण निर्मिती कोणी करायची हा मोठा प्रश्न आहे. कारण की एक बेड भरणं, त्या बेडवर लक्ष ठेवणं आणि लक्ष ठेवल्यानंतर त्याला येणाऱ्या ज्या अडचणी आहेत या अडचणीवर मात न करता शेतकऱ्यांना सर्व आज आयतं वापरण्याची सवय झालेली आहे आणि त्यातूनच आपण जास्तीत जास्त रसायनांचा वापर करतायत. हा वापर कमी करण्याच्या दृष्टीने, सेंद्रिय शेतीकडे वळण्याच्या दृष्टीने शेतकऱ्यांनी घरच्या घरी एक गांडूळ खत प्रकल्प उभारणे फार महत्त्वाचं आहे. या प्रकल्पाविषयीही कृषी विज्ञान केंद्राच्या प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांना परिपूर्ण माहिती भेटणार आहे. तसेच परिसरामध्ये एक आव्हानात्मक किंवा आपल्याला उत्पादनाच्या दृष्टीने शेतकऱ्यांना उत्पादन करणे किंवा उत्पादित करताना एक व्यापारी दृष्टिकोन ठेवून एक एंटरप्रिनर्स तयार करण्याच्या दृष्टीने कृषी विज्ञान केंद्राच्या वतीने आर्या प्रोजेक्ट राबविला जातो. यामध्ये शेतकऱ्यांना गांडूळ खत निर्मितीविषयी परिपूर्ण प्रशिक्षण देण्यात येतं आणि या प्रशिक्षणातून शेतकऱ्यांना किंवा आपले जे नवतरुण आहेत यांना शेतीमध्ये एक उत्साह निर्माण करण्याचं काम कृषी विज्ञान केंद्र नारायणगावच्या वतीने होतंय. निश्चितच आपण याही प्रकल्पाला भेट द्यावी अशी मी कृषी विज्ञान केंद्राच्या वतीनं सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
आधुनिक शेती, शेतीपूरक व्यवसाय, नवीन तंत्रज्ञान, शेतकऱ्यांच्या यशोगाथा, फुलशेती, फळशेती, वनशेती, भाजीपाला पिके, वेलवर्गीय पिके, तरकारी पिके, दूध व्यवसाय, प्रक्रिया उद्योग, खते, औषधे, बी बियाणे, कृषी क्षेत्रातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन असे दर्जेदार व माहितीने परिपूर्ण असलेले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या बळीराजा स्पेशल यूट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नोटिफिकेशन चालू करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.